दादासाहेब, तुम्ही रेल्वे लोक आंदोलन समितीला भेट दिली, काय सांगणार दोन शब्द?
एक तर आपल्या जिल्ह्यासाठी ती रेल्वे अतिशय महत्त्वाची, खामगाव ते जालना, त्यासाठी अनेक सामाजिक कार्यकर्ते लढा लढत आहेत. सर्वच लोक त्यांना पाठिंबा देत आहेत. फक्त एकच आहे की फक्त राजकीय शब्द नको. तर आज या सरकारचं झालं असं आहे की मराठा आरक्षणाचा मुद्दा घ्या, बेरोजगारीचा घ्या, महिलांच्या सुरक्षिततेचा घ्या, शेतकऱ्यांना हमीभाव देण्याचा घ्या, त्यामध्ये नुसतं शब्द या सरकारकडनं मिळत आहेत. भाषणामध्ये फक्त विषय घेतला जातो, पण खऱ्या अर्थाने मदत ही केली जात नाही. त्यामुळे विनंती आहे सरकारला की या बाबतीत लक्ष द्यावं. अनेक वर्षांपासून हा प्रलंबित आहे आणि हा विषय मार्गी लवकरात लवकर लावावा.
आपण याच्यामध्ये प्रचंड सहकार्य करणार आहात का?
मी जिथं कुठं अडचण असते, जे जे लोक मनापासून प्रामाणिकपणे स्वहितासाठी नाही पण लोकांच्या हितासाठी, त्या परिसराच्या हितासाठी, सामान्य लोकांना मदत होईल म्हणून जे लढतात त्यांच्याबरोबर आम्ही असतो आणि त्यांचा आवाज म्हणून नक्कीच अधिवेशन असू नये, जिथं कुठं बाहेर तिथं आम्ही लढू.
Thank you.
आपण लढायचं ना, लढायचं ना, लढायचं, जिंकायचं.
दादांना माहिती दादाकडे जाऊन बसते.
चला येऊ का? आभारी आपण आल्याबद्दल. कैसे हो भाई? मैं आ रहा हूँ इनके यहाँ पे.
दादा दादा. नमस्कार.
सर्वांना आता चला विनंती, आता बाजूला व्हा. आता जाऊ.
तुम्ही आता पुण्याला
हो, चला आता, चला चला, बाकी चला.
चलो.